सर्वप्रथम महात्मा गांधी जयंती आणि लाल बहादूर शास्त्री जयंती यानिमित्त माझ्या सर्व देशवासियांना लाख लाख शुभेच्छा. दोन ऑक्टोबर म्हटलं ना या दोन व्यक्तींची आठवण नक्कीच असायलाच हवी. शेवटी आपल्या या भारत देशातल्या या दोन महान व्यक्ती. त्यातून आता उद्या तीन ऑक्टोबर तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी एक सुखद घटना घडली. बंगाली, आसामी, पाली, प्राकृत आणि आपली मराठी या पाच भाषांना अभिजात दर्जा बहाल केला गेला भारत सरकारतर्फे. अभिजात भाषा, अभिजात दर्जा एखाद्या भाषेला जेव्हा दिला जातो तेव्हा त्याचं महत्त्व मोजलं गेलं असं मानलं जातं. त्यातून मराठी ही एक प्राचीन भाषा आहे, संस्कृतीचा वारसा असंही म्हटलं जातं. रंगनाथ पठारे म्हणून एक सुप्रसिद्ध लेखक आहेत, त्यांनी मराठीला अभिजात दर्जा प्राप्त करून देण्यासाठी जवळपास पाचशे पानांचा एक अहवाल तयार केला होता आणि खूप वर्ष ही लढाई चालू होती. त्यात अखेर तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आपल्याला विजय मिळाला. आणि आज तीन ऑक्टोबरच्या पूर्वी मराठीला अभिजात दर्जा दिला. एक वर्ष आपण मस्त असं आनंदात घालवलं की आपली भाषा हिला कुठेतरी आज चांगला दर्जा मिळाला आहे, आपल्या देशाने तिचं काहीतरी मोजमाप केलं आहे, या आनंदात तुम्ही आम्ही सगळी मराठी माणसं मस्त जगत आलो. परंतु मनामध्ये एक क्लेश सतत असतो, तो म्हणजे मराठी माध्यमाच्या शाळा बंद पडू लागल्यात. एका सर्वेच्या अहवालानुसार मुंबईमधल्या तीनशे मराठी शाळा बंद पडलेल्या आहेत. आता बंद पडल्या का बंद केल्या या संशोधनात जाण्याची गरज नाही, वास्तव स्वीकारायचं आहे आपण, बंद पडल्यात. आता असं सगळं चालू असताना सुद्धा जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा खूप नेटाने सुरू आहेत.
आणि असं काही नाही आहे की ग्रामीण भागातली कुठली व्यक्ती मोठ्या पदापर्यंत पोहोचली नाही, असं काही नाही आहे. भारतामध्ये होऊन गेलेल्या मोठमोठ्या विभूती किंवा आज मोठमोठ्या पदावर असलेल्या काही व्यक्ती यांचं प्राथमिक शिक्षण हे ग्रामीण भागातच झालेलं आहे. म्हणजे ज्याला आपण आयुष्याचा पाया कुठे रचला जातो तो प्राथमिक शिक्षणात रचला जातो असं आपण म्हणतो, तसं ग्रामीण भागातल्या प्राथमिक शाळेत शिकून मोठमोठी पदं भूषवणारे मंडळी काही कमी नाही आहेत आपल्यामध्ये. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर मराठीला अभिजात दर्जा मिळून एक वर्ष पूर्ण होत आहे उद्या, आणि त्याच वेळेस पुणे जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातल्या जालिंदर नगरसारख्या एका झेडपीच्या शाळेला, जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेला जर एखाद्या परदेशातील टी फोर नावाची संस्था एक कोटीचं बक्षीस देऊ करत असेल, ती शाळा एक कोटीचं बक्षीस मिळवत असेल जागतिक पातळीवर, तर मग ही आपल्याला अभिमानाची गोष्ट नाही आहे का? खूप खूप अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून सर्वप्रथम मी या खेड तालुक्यातील जालिंदर नगर येथील जिल्हा परिषदेची जी काही शाळा आहे, ज्याचे प्राचार्य मिस्टर वारे म्हणून आहेत, त्यांच्या अथक प्रयत्नांना हे यश आलेलं आहे. विद्यार्थ्यांची गुणवत्ता कशी वाढीस लागेल, त्यांचा सामाजिक स्तर पण कसा उंचावेल, नवनवीन कल्पना कशा आपल्याला शाळेतून अंमलात आणता येतील आणि सध्याच्या युगाप्रमाणे प्राथमिक शाळेपासूनच त्यांना कशी या नवयुगाची ओळख करून देता येईल आणि त्याद्वारे त्यांना कसं शिक्षित करता येईल, अशा पद्धतीने या जालिंदर नगरसारख्या छोट्याशा गावात खेड तालुक्यामध्ये असा उत्तुंग प्रयत्न शिक्षक लोक करतात. आणि जेव्हा ही टी फोर संस्था, जागतिक पातळीवरची संस्था, तुमच्या शाळेमध्ये चालू असलेले सगळे उपक्रम, तुम्ही नवकल्पना कशा राबवता, विद्यार्थ्यांना मूल्य शिक्षण कशा पद्धतीने देता वगैरे वगैरे अशा गोष्टींची सगळी माहिती त्यांनी पूर्ण जगभरातून मागवली होती. हे असं नाही आहे की भारतातल्या कुठल्या तरी एकाच राज्यातल्या एक पन्नास शाळा त्यामध्ये सामील झाल्या आणि त्यात त्यांनी पहिला नंबर पटकावला, असं नाही आहे. जागतिक पातळीवरच्या प्राथमिक शाळांना सर्वांना या स्पर्धेमध्ये त्यांनी आमंत्रित केलं होतं.
म्हणजे एखादी आपली जिल्हा परिषदेची शाळा ज्याच्याकडं आज प्रत्येक पालक नाक मुरडूनच बघतो, कोणीही अगदी खूप मोठं स्वेच्छेने कुणालाही जिल्हा परिषदेच्या शाळेत टाकत नाही, अशी अवस्था असताना, पटसंख्या दिवसेंदिवस घटत चाललेली असताना, शिक्षकांची उमेद दिवसेंदिवस कमी होत चाललेली असताना, म्हणजे सगळीकडनं चारी बाजूनी नकारात्मक वातावरण असताना सुद्धा आपल्या आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांना नवनवीन कल्पना आपण कशा देऊ शकतो, त्यांना नक्की कशी त्यांची गुणवत्ता वाढू शकते याच्याकडे कसं आपण बारकाईने लक्ष देऊ शकतो, अशा सगळ्या कल्पना अंमलात आणत शाळेमध्ये स्टुडिओ स्थापन करून त्यांना डिजिटली अगदी सज्ञान करण्याचा प्रयत्न करत त्यांना हवं नको ते जागतिक लेवलवरचं ज्ञान कसं संपादन करता येईल याच्यासाठी सर्व खटपटी करत आपली रोजची शिक्षकाची भूमिका बजावणारे शिक्षक या जालिंदर नगरच्या या शाळेत नक्कीच आहेत. आणि म्हणून टी फोर ही एक अतिशय मान्यवर संस्था आहे. या संस्थेनी या शाळेचा जो काही अहवाल मागवला, पाहिला, अवलोकन केलं, तेव्हा त्यांना जागतिक पातळीवर ही शाळा एक नंबर आहे असं जाणवलं आणि म्हणून त्यांनी हा सर्वात मोठा एक कोटीचा पुरस्कार या शाळेला डिक्लेअर केला आहे. आनंदाची बाब अशी आहे, आता या शाळेचा हा पुरस्कार वितरण सोहळा पंधरा नोव्हेंबरला शेड्यूल केलेला दिसतोय. तो अबुधाबी इथं हा पुरस्कार सोहळा होईल आणि या शाळेतर्फे तो पुरस्कार घेण्यासाठी या शाळेचे काही जे कोणी असतील मान्यवर ते तिथे जाऊन तो पुरस्कार स्वीकारतील. हा आपल्या पुणे जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातल्या एका शाळेचा गौरव आहे असं नाही आहे, सगळ्या भारताचं प्रतिनिधित्व करणारी ही शाळा ठरली आहे. मध्यंतरी आपण ऐकलं होतं, सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शीसारख्या ठिकाणी एका अशाच शाळेच्या शिक्षकाला सात कोटीचा पुरस्कार मिळाला होता. त्यानंतरचा हा एक मोठा पुरस्कार जिल्हा परिषदेच्या शाळेला मिळणं आणि सगळीकडनं नकारात्मक वातावरण असताना मिळणं, त्यामुळं त्या एक कोटी रुपयाची किंमत माझ्या मते खूप काही आहे. ती पैशात नाहीच मोजायची. हा खूप मोठा गौरव आहे आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेचा, खूप मोठा गौरव आहे. आणि या गौरवास पात्र ठरवून देशाची मान उंचावणारे जितके म्हणून त्या शाळेमध्ये शिक्षक आहेत, जितके म्हणून शिपाई लोक आहेत, त्या शाळेच्या प्रत्येक घटकाचं मी खूप खूप लाख लाख अभिनंदन करतो.
कारण एखादी शाळा अशी जागतिक पातळीवरती स्वतःचं नाव घेऊन जाते, याच्या मागं नक्कीच प्रत्येक घटक तिथे राबलेला असतो. काही ना काही त्याचं योगदान तिथे उपयोगी पडलेलं असतं. आणि नवकल्पनांना चांगल्या पद्धतीने आपण आत्मसात करू शकतो हा भाव शिक्षकांच्या मनात निर्माण करणाऱ्या त्या छोटुकुल्या छोटुकुल्या सगळ्या प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांचं सुद्धा हा प्रवी खूप खूप मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि एक जाता जाता अपेक्षा पण व्यक्त करीन की शाळा जेव्हा अशी जागतिक पातळीवर एक नंबर येते तेव्हा या प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांकडनं आता माझ्या आणि सगळ्या समाजाच्या अपेक्षासुद्धा खूप उंचावल्यात. त्यामुळे येत्या भविष्यकाळात वीस पंचवीस वर्षामध्ये मला या शाळेतनं बाहेर पडलेला विद्यार्थी हा भारत देशासाठी काहीतरी करतोय, खूप मोठा शास्त्रज्ञ बनला आहे, खूप चांगला निष्णात डॉक्टर झाला आहे, खूप निष्णात ॲडव्होकेट झाला आहे किंवा खूप निष्णात इंजिनियर झाला आहे, काहीतरी तो संशोधन करून भारत देशाचं नाव उंचावतोय, अशी काही चित्र मला दिसायला मिळाली पाहिजेत, अशी एक उगाचच मनात अपेक्षा येते. आणि का नाही, होऊ शकते. ही माझी अपेक्षा पूर्ती होऊ शकते. तेवढे मातब्बर शिक्षक त्या शाळेत आहेत. ही जी काही बिल्डिंग ते तयार करणार आहेत, ही मोठी इमारत जी उभी राहते, प्राथमिक शाळा हा ज्याचा पाया असतो, ते व्यक्तित्व जे तयार होतं एका उत्तुंग इमारतीसारखं बनवणं हे त्या पायावर तर अवलंबून असतं. कोण काय बनतं हे तिथंच तर पाया रचला जातो. त्याची काही संशोधक प्रवृत्ती आहे का हे चौथीच्या वर्गात समजू शकतं, त्या शिक्षकाला ते लक्षात येऊ शकतं. नवकल्पनांना किती चांगल्या पद्धतीने कोण आत्मसात करतं याच्यावरून त्या विद्यार्थ्याची बुद्धिमत्ता आणि तो काहीतरी बनू शकतो ही ठिणगी त्या शिक्षकाच्या मनात नक्की उमटते. आणि मग त्या पद्धतीने हा शिक्षक, हा गुरु, त्या शिक्षिका या गुरुच्या आपल्या भूमिकेत तिथं जे वागत असतात ते त्याला नक्कीच पाचवीपासून योग्य दिशा दाखवू शकतात. टी फोर या संस्थेलासुद्धा भारतासारख्या एका देशातल्या त्यातल्या त्यात खेड तालुक्यातल्या एका जिल्हा परिषदेच्या शाळेला आपण पुरस्कृत केलं, एक कोटीचा पुरस्कार दिला आहे. त्याविषयी टी फोर संस्थेचंसुद्धा मी आभार व्यक्त करतो. आणि आपल्यासारखी कौतुकाची थाप पाठीवर मारणाऱ्या या संस्था जोपर्यंत अस्तित्वात आहेत तोपर्यंत मला नाही वाटत की कोणाची उमेद अशी पूर्णपणे खचून जाईल. त्यामुळं शिक्षकांच्या पंखांना एक नवी उभारी तुम्ही देण्याचं काम करताय. सगळीकडे नकारात्मक वातावरण असतानासुद्धा त्यांना धावण्याची उमेद देण्याचं तुम्ही काम करताय. एक कोटीचा पुरस्कार हा तर खूप मोठा पुरस्कार आहे आम्हा भारतीयांसाठी, तोही एका जिल्हा परिषद शाळेला मिळतोय. त्यामुळे ही खूप मोठी अभिमानाची बाब आहे आमच्यासाठी. हे नक्कीच आम्ही कबूल करू.
परंतु ह्या कामाचं तुम्ही करताय त्या कामाचं मोल हे प्रचंड अनमोल आहे, अनमोल आहे, जे पैशात नाही मोजता येत. आणि तुम्ही दिलेला पुरस्कारसुद्धा आम्ही पैशात मोजत नाही आहोत. ते एक कोटी रुपये आम्हाला लिहिता येणार नाही या आकड्यासारखे आहेत, कारण कौतुकच ते खूप मोठं आहे. एका जिल्हा परिषदेला, जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेला एका परदेशातल्या संस्थेने इतकं महत्त्व देणं आणि तिथं राबवत असलेल्या नवकल्पनांचा जो काही गौरव करायचा तो करणं, कौतुकाची थाप त्या शिक्षकांच्या पाठीवर देणं, याच्यापेक्षा अजून कोणतं अनमोल कार्य असतं. प्राचार्य वारेसाहेब यांचं अभिनंदन करतो मी. त्यांना साथ देणाऱ्या प्रत्येक प्राथमिक शिक्षकाचं, प्रत्येक प्राथमिक शिक्षिकेचं, त्या शाळेतल्या प्रत्येक घटकाचं कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनलतर्फे खूप खूप मी अभिनंदन करतो. अभिजात दर्जा दिला, हा दर्जा देण्यासाठी भारत सरकारने तसा पाहिला तर खूप वेळ लावला, कारण संस्कृत, मराठी, हिंदी आणि आता त्याच्या मराठीच्या सोबत अभिजात दर्जा दिलेल्या काही भाषा मी सांगितल्या तुम्हाला. आसामी आहे, बंगाली आहे, पाली आहे, प्राकृत आहे. या सगळ्या भाषांचं आपल्या या परंपरा आणि संस्कृती टिकवण्यामध्ये खूप मोठं योगदान आहे. हे जे काही तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत कालावधी गेला अभिजात दर्जा मिळण्यासाठी, तो खूपच काळाचा अपव्यय झाला आहे. चलो देर से आये दुरुस्त आहे असं मी हिंदीमध्ये मुद्दाम म्हणेन, पण आमच्या या मराठीला अभिजात दर्जा दिला त्याबद्दल या भारत सरकारचंही मी अभिनंदन करतो. एक वर्ष तर सरून गेलं आहे आता, उद्या तीन ऑक्टोबरला एक वर्ष होत आहे. ज्याप्रमाणे टी फोर ही एक संस्था कार्य करते त्या पद्धतीने मी भारत सरकारला विनंती करेन, अहो परदेशातली एखादी संस्था जर तुमच्या देशातल्या जिल्हा परिषदेच्या शाळेला एक कोटीचं बक्षीस देऊ करत असेल तर तुम्ही जी खिरापत वाटताय ना, बऱ्याचशा योजना या कालबाह्य ठरतायत, बऱ्याचशा योजनांना प्रचंड मोठ्या प्रमाणात गळती लागलेली असते. रुपयातला फक्त अठरा पैसे तळागाळापर्यंत पोहोचतात हा अलीकडचा सुद्धा अहवाल आहे. राजीव गांधी त्यावेळचे आपले विद्यमान पंतप्रधान, त्यांनी भाषणात एकदा सांगितलं होतं की आम्ही वरनं एक रुपया पाठवतो पण दहा पैसेसुद्धा त्या माणसापर्यंत पोहोचत नाहीत याची मला जाणीव आहे. एकोणीसशे एक्क्याण्णवचा काळ. आणि आजही सांगितलं जातं की फक्त अठरा टक्के रक्कम त्या वंचितापर्यंत, गरिबांपर्यंत पोहोचते, मग बाकीची जाते कुठे?
मग हा जो काही आपल्याला गळती लागलेली असते, आपल्या भारताच्या तिजोरीतनं पैसा जातो, आता अभिजात दर्जा दिल्यानंतर तुम्ही त्या भाषांकडं थोडंसं जास्त फंडिंग करून व्यवस्थित लक्ष देणार आहात की नाही? दिलं गेलं पाहिजे. जर परदेशातली संस्था एक कोटीचा पुरस्कार देऊ शकते तर तुम्ही आज भारत देशातल्या अशा दहा शाळा निवडा ना, भले दहा शाळा एक ते दहा नंबर काढा. या स्पर्धेच्या युगात अशी स्पर्धा जेव्हा लावाल तेव्हा एक प्रकारची गुणवत्ता तुम्हाला प्राथमिक शाळांमधनं हळूहळू दिसायला लागेल, चित्र पालटेल. जे आज खेडच्या या खेडसारख्या तालुक्यामधल्या एका जिल्हा परिषदेच्या शाळेत आपल्याला दिसून येतं की नवकल्पना चांगल्या रीतीने राबवल्या चालल्यात, स्टुडिओमधनं शिकवलं जातं आहे लोकांना, विद्यार्थ्यांना. याच पद्धतीने जर तुम्ही कौतुकाची थाप पाठीवर मारत असाल, दहा दहा लाख रुपयाचं बक्षीस ठेवा तुम्ही, दहा शाळांमध्ये एक कोटी रुपये विभागून द्या. जाता जाता एक नागरिक म्हणून मी सुचवतोय, भारत देश तेवढाही काही आता गरीब राहिलेला नाही आहे, चौथी अर्थव्यवस्था आहे. थोडंसं शिक्षणाकडं जास्त पैसा दिला गेल्यास आपल्यामध्ये जे काही हुशार विद्यार्थी तयार होत आहेत त्यांचा हुरूप वाढू शकतो. ब्रेन ड्रेन ब्रेन ड्रेन म्हणून नंतर मग ओरडत बसायचं. अहो, जे त्यांना बाहेरचे देश उचलून धरतात, जे बाहेरचे देश दे देऊ करतात त्यांना, त्यांच्या ज्ञानाची काहीतरी योग्य किंमत करतात, ती किंमत जर देशामध्ये मिळाली तर कोणाला हौस आहे हो? जिथे जन्म झाला ती माती सोडून इतर देशामध्ये जाऊन त्यांचे कायदे कानून पाळत तिथं जगण्यात काय त्यांना काय म्हणजे हौस आहे का? आता अमेरिकेने मोठं संकट आणलेलं आहे, या संकटातून संधी निर्माण होईल म्हणून मी एक व्हिडिओ केला होता. तशी संधी निर्माण करून द्यावी तुम्ही आपल्या सगळ्या शास्त्रज्ञांना, डॉक्टरांना, इंजिनियर लोकांना. जे तिकडे जाऊन जे त्यांना सुबत्ता मिळते ती सुबत्ता देशात पण मिळू द्या, भले तेवढी नका देऊ, निम्मी तरी देण्याचा प्रयत्न करा. जे काही पगार त्यांना देणार आहात ना, ते त्यांच्या बुद्धिमत्तेच्या लायकीचे थोडे तरी द्यायला तुम्ही स्वतःला तयार करा ना. आपलाच वाया जाणारा पैसा नको त्यांच्या तिजोऱ्या जिथं भरल्या जात आहेत त्याच्यावरती तुम्ही चाप लावून तो पैसा डायव्हर्ट करू शकता, तो इकडं वळवता येऊ शकतो. त्यामुळे या वर्षभरात मी तर असं कुठं ऐकलं नाही आहे की आपल्या भारत देशाचा कुठल्या प्राथमिक शाळेला कुठे पुरस्कार मिळाला, कुठल्या हायस्कूलला कोणता पुरस्कार मिळाला. गुणवंत शिक्षक अगदी एखाद्या आंब्याच्या झाडाला मोहोर सगळा झाल्यानंतर कैऱ्या जशा लागतात ना शेकडोनी, तसे गुणवंत शिक्षकांचे पुरस्कारसुद्धा वाटले जातात.
त्याच्यामध्ये काहीतरी पारदर्शकता आणा. खरोखर काही कोणी काही कल्पना चांगल्या राबवतंय का? खरोखर एखाद्या शिक्षकाच्या बुद्धिमत्तेचा त्या शाळेच्या विकासामध्ये काही योगदान आहे का? अशाच निवडक शिक्षकांना पुरस्कार द्या ना. भूछत्रासारख्या संस्था निर्माण झाल्या आहेत आणि पाच पाच हजार तीन तीन हजार दिले की गुणवंत शिक्षक पुरस्कार मला मिळाला म्हणून मर्दुमकी गाजवत फिरणारे शिक्षकसुद्धा मी पाहिलेले आहेत. अशी काही फंक्शन्स मी ऑर्गनाईज करतो, तिथं मी निवेदक म्हणून जातो, तेव्हा जे चित्र दिसतं त्याच्यावरनं मी बोलतोय. असतील ते गुणवंत, असेल त्यांच्याकडे काहीतरी गुण, पण असं भूछत्राच्या छत्र्या ज्या पावसाळ्यात उगवतात ना इकडे तिकडे, ज्याला आपण कुत्र्याची छत्री म्हणतो, तशासारखे हे पुरस्कारांचं वाटप नाही केलं पाहिजे शैक्षणिक क्षेत्रात तरी. जो खरोखर विद्वान आहे, जी शाळा खरोखर काहीतरी प्रगती दर्शवते, ज्या शाळेतल्या विद्यार्थ्यांचा स्तर खरोखर काहीतरी उंचावलेला आहे, ज्याच्यामधनं खरोखर भारताला काहीतरी हिरे मिळण्याची शाश्वती निर्माण झाली आहे आणि ती निर्माण करण्यासाठी जो शिक्षक योगदान देत आहेत त्या शिक्षकांना गुणवंत शिक्षक म्हणून कौतुकाची थाप सरकारने मारलीच पाहिजे. आहे ती स्कीम आहे, नाही असं म्हणत नाही आहे मी. महाराष्ट्रात गुणवंत शिक्षक हा राज्य सरकारचा पुरस्कारसुद्धा आहे, परंतु त्याच्यामध्ये पण जरा व्यवस्थित पारदर्शकता आणणं गरजेचं आहे, असंच काही प्रकरणांवरनं दिसतंय. असं बोलता बोलता हा विषय थोडा वाढत जातो, कारण हा शेवटी शैक्षणिक विषय आहे, त्यातून हा प्राथमिक शिक्षणाचा विषय आहे. आज लालबहादूर शास्त्री आपले माजी पंतप्रधान, जे अत्यंत हालाखीत ज्यांचं प्राथमिक शिक्षण गेलं, त्यांची आपण इतिहासामध्ये ही कहाणीसुद्धा सगळ्यांनी ऐकलेली आहे. याच प्राथमिक शाळेच्या शिक्षणाला आज पुरस्कृत केलं जातं आहे, हा एक चांगला योगायोग असंच मी मानतो. म्हणजे ज्या वेळेस आपल्या लालबहादूर शास्त्रींच्या खिशामध्ये बोटीला देण्यासाठी दोन पैसे नसायचे, शाळा तर घरापासून आठ मैलावर आणि मध्ये रस्त्याच्या मध्ये एवढे काही रस्ते विकसित नव्हते तेव्हा, नदीचं पात्र होतं, ते पात्र पोहून जावं लागायचं. ज्यांचे ऐपत आहे विद्यार्थ्यांची त्यांना दोन पैसे जायला दोन पैसे यायला त्यांचे आईबाप द्यायचे. पण आपल्या या पंतप्रधान पद भूषवलेल्या या गरीब पंतप्रधानाला त्या दिवशी त्या वेळेत त्या शिक्षणाच्या वेळेस, भले ते प्राथमिकचं असो हायस्कूलचं असो त्यांचं शिक्षण, पण पोहत पोहत जाऊन दुसऱ्या किनाऱ्याला गेल्यानंतर परत तो अर्धवट ओला झालेला शर्ट अंगात चढवायचा आणि मग चालत चालत तिथून परत शाळेत जायचं. आठ मैलाच्या प्रवासामध्ये हा छोटासा विद्यार्थी एक अशा पद्धतीने शिक्षण घेतो आणि शेवटी आपल्या भारत देशाच्या मोठ्या खुर्चीवर विराजमान होतो.
हे फक्त भारत देशातच घडू शकतं. त्यामुळं आज मी सुरुवातीलासुद्धा आपणास महात्मा गांधी जयंती आणि आपल्या सन्माननीय लालबहादूर शास्त्री या दोघांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. आज या शैक्षणिक क्षेत्राबद्दलचा व्हिडिओ करताना इतक्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण घेतलेल्या आपल्या माजी पंतप्रधानांच्या विषयी माझ्या मुखातनं आपोआप अशा काही गोष्टी बाहेर पडल्यात. तुम्ही सगळे ही गोष्ट समजून घ्याल हीच माझी अपेक्षा आहे. कारण लालबहादूर शास्त्रींचं सुद्धा आज स्मरण आपण करतोच. अशा विभूती या अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या जन्म घेतात पृथ्वीवरती, आणि त्यातल्या या आपल्या भारत देशात जन्माला आल्या, त्यांनी भारतासाठी देशासाठी नेहमीच त्यांनी रक्ताचा थेंबन थेंब दिला, घामाचा थेंबन थेंब दिला, कुठल्याही प्रकारे अप्रामाणिकपणा कधीही आयुष्यात केला नाही. त्यामुळे त्यांची नावं तर आयुष्यभर, जोपर्यंत या पृथ्वीवर माणूस आहे तोपर्यंत त्यांची नावं अजरामर राहणारच आहेत. त्यामुळं असा काही विषय निघाला की ओठावर या गोष्टी येणं हे सहज आणि स्वाभाविक आहे. पुन्हा एकदा जालिंदर नगरच्या या प्राथमिक जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेच्या सर्व शिक्षकांचं आणि त्या शाळेचं खूप खूप अभिनंदन. त्या गावातल्या ज्या काही लोकांनी या शाळेला थोडासा पाठिंबा दिलेला असतो, सरपंच लोक तिथले कोणी असतील ते, ही सगळी काही मॅनेजमेंट बघणारी लोकं, या सर्वांचं त्यामध्ये योगदान आहे. जिल्हा परिषदेचे जे कोणी अध्यक्ष असतील त्यांचाही आहे, शिक्षण अधिकारी त्यांचाही वाटा आहे. या सगळ्यांच्या प्रोत्साहनामुळंच हा पुरस्कार त्यांच्या त्या शाळेपर्यंत पोहोचला, त्यांना तो मिळाला. टी फोर संस्थेचंही सेवा लाख लाख आभार मानतो आणि या व्हिडिओत इथंच थांबून पुन्हा एकदा भारत सरकारला नम्र विनंती करेन की परदेशातून जर असे पुरस्कार मिळत असतील तर मग आपण आपले डोळे कधी उघडणार? म्हणून ॲटलिस्ट कमीत कमी दहा लाख रुपयाचं बक्षीस जिल्हा परिषदेच्याच शाळेला आणि मराठी माध्यमांच्या शाळेंना अशी काहीतरी बक्षिसाची रक्कम पुरस्कृत केली जावी दरवर्षी आणि तो निधी राखून ठेवावा. मी सध्या माफक अपेक्षा करतोय दहा शाळांमध्ये दहा दहा लाख रुपये, एक कोटी रुपये. मग माध्यमिक शाळा असेल पाचवी ते दहावी त्यांना एक कोटी रुपये आणि इकडे प्राथमिकला एक कोटी रुपये, अशा पद्धतीने बक्षिसं जर भारत सरकारने पुरस्कृत केली तर मला असं वाटतं की प्रत्येक शिक्षक त्याच हिरिरीने कामाला लागेल. असं नाही आहे की पुरस्काराच्या आमिषाने कुठला शिक्षक शिकवतो असं मला म्हणायचं नाही आहे, पण त्या स्पर्धेमध्ये उतरण्यासाठी स्वतःची गुणवत्ता पणाला लावण्यास प्रत्येक शिक्षक कर्मचारी तयारीत राहील. आपल्याला या लोकांना प्रोत्साहित करायचं आहे आणि त्या प्रोत्साहनाचा उपयोग येणारी भावी पिढी अतिशय हुशार अशी आपल्याला प्राथमिक शाळेतनं बाहेर पडताना दिसेल, माध्यमिक शाळातनं बाहेर पडताना सुज्ञ नागरिक त्यातनं बनतील, चांगले चांगले आपल्याला शास्त्रज्ञ मिळतील, चांगले इंजिनियर मिळतील, चांगले डॉक्टर्स मिळतील. आज जी संख्या आहे त्याची ती दुपटी तिपटीने वाढू शकते. अशा पद्धतीने सुधारणा आपल्या देशामध्ये घडू शकते, म्हणून मी हे जाता जाता सुचवतोय.
काही लोकांना लहान तोंडी मोठा घास वाटू शकते माझं ही सुचवणं, त्याला काही विरोध नाही. लोकशाहीचं राज्य आहे, मला माझी मतं व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य आहे, माझी मतं खोडून लावण्याचं स्वातंत्र्य इतर सर्वांना आहे. नक्कीच या गोष्टींची मला नेहमीच जाणीव असते आणि या जाणीवेनेच कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनल गेली पाच वर्ष अव्याहत सुरू आहे. आठ हजार सहाशे दहा व्हिडिओंचा खजिना या एका मराठी माणसाने अभिजात दर्जा मराठी भाषेला मिळाल्यानंतर एक वर्ष पूर्ण होते उद्या, तोपर्यंत या मराठी माणसाचे या आंतरराष्ट्रीय चॅनलवरती यूट्यूबवरती आठ हजार सहाशे दहा व्हिडिओचा खजिना या एका मध्यमवर्गीय मराठी माणसाने देणं ही तर माझ्या दृष्टिकोनातनं खूप मोठी बाब वाटते. मराठी शाळेत प्राथमिक शिक्षण झालेला मी पण एक तसा मराठी विद्यार्थी आहे. त्यामुळंच माझं मलासुद्धा कधीकधी मागे वळून मी जेव्हा पाहतो, पाच वर्षापूर्वी जेव्हा मी पहिला व्हिडिओ अपलोड केला होता त्यानंतर माझं मलासुद्धा अप्रूप वाटतं आहे. आज मी आठ हजार सहाशे दहापर्यंत पोचतो आहे. सर्व प्रोत्साहन देणारे, पाठिंबा देणारे सगळे सबस्क्रायबर, सगळे चाहते, या सर्वांचा मी सतत ऋणीच राहीन. आभार फक्त शाब्दिक व्यक्त करणं गरजेचं आहे म्हणून व्यक्त करतो, परंतु आभार व्यक्त करून तुमच्या ऋणातनं मी मुक्त होऊ शकत नाही आणि व्हायची इच्छाही नाही. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.